तर नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं Satyajit Gawande ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसांनी बऱ्याचशा लोकांची रिक्वेस्ट होती की तुमचा पोल्ट्री फार्म दाखवा, तुम्ही खोटं वगैरे बोलता की तुमच्याकडं म्हणजे पोल्ट्री कोंबड्या वगैरे आहेत गावठी. तर आज मी आलेलो आहे पोल्ट्रीमध्ये आमच्या. तर हे बघू शकता तुम्ही, हे या प्युअर गावरान कोंबड्या आहेत आमच्या. बघा कशा आहेत आणि बघा किती ॲक्टिव्ह आहेत. आणि गावरान कोंबड्या खरंच खूप ॲक्टिव्ह असतात. बघा किती चपळाईनं म्हणजे दाणे खात आहेत ते, तांदूळ टाकत आहे या ठिकाणी त्यांना. बघा मित्र हो, हे आमचं छोटंसं एक पोल्ट्री फार्म आहे. हे मामाच बघतात ती. तर बघू शकता आपण इथे यामध्ये काही पांढऱ्या आहेत, काही कडकनाथ आहेत, काही एक दोन कावेरी पण आहेत आणि दोन तीन बदक पण आहेत यामध्ये. तर जास्त काही मोठं नाही आहेत, अडीचशे कोंबड्या वगैरे आहेत त्याच्यात. पाचशे होत्या आणि आता दोनशे विकल्या. हे बघू शकता बदक आहेत हे दोन. आणि इकडे हे कोंबडे खात आहेत पांढऱ्या कलरचे, व्हाईट कलरचे कोंबडे आहेत मस्त. खूप पाणी आलं काल, पाऊस बघू शकता तुम्ही. आणि ह्या बकऱ्या आहेत, हे बघा इकडे <laughs> कशा बसल्या आहेत. जास्त काही मोठं नाही फ्रेंड्स, थोडंफार आहे. बघा हे आमच्या कोंबड्या गावठी आहेत. तर हे होतं आमचं पोल्ट्री हाऊस लहानसं. तर तुम्हाला हे कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.